अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना स्टार छावा सिनेमाने चाहत्यांच्या मनावर आणि बॉक्स ऑफिसवर राज्य केलंय. बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई केल्यानंतर सिनेमा आता ओ टी टी प्लॅटफॉर्मवर देखील प्रदर्शित झालाय. सांगायचं झालं तर सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर अनेक ठिकाणी वादग्रस्त परिस्थिती ही निर्माण झाली होती. आता सिनेमाबाबत सर्व वाद शमल्यानंतर मराठी अभिनेता आस्ताद काळे याने एक विधान केलेलं आहे आणि आता हे विधान चर्चेत आलं आहे. छावा हा वाईट सिनेमा आहे आणि हा कुठला इतिहास असे अनेक प्रश्न या अभिनेत्याने फेसबुकवर काही पोस्ट शेअर करत उपस्थित केले आहे. फेसबुकवर पोस्ट शेअर करत आस्ताद काळे म्हणालाय, छावा हा वाईट सिनेमा आहे. सिनेमा म्हणून वाईट आहे, इतिहास म्हणून बघायला गेलं तर हा प्रॉब्लेमॅटिक चित्रपट आहे, सर्वतोपरी वाईट आहे असं आस्ताद काळे म्हणाला आहे. सध्या अभिनेत्याच्या वक्तव्याची सर्वत्र चर्चा रंगत आहे.